Raigad सम्राट प्रस्तुत वर्षात चौथे जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय गौरी गणपती सजावट स्पर्धा 2025. तर पाहू आजच्या स्पर्धकांचा बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व गणेश भक्तांचे आगरे कुटुंबियांच्या वतीने सहर्ष सविनय स्वागत. मराठी ही केवळ भाषा नव्हती, ती होती संस्कृतीची शपथ, अभिमानाची ओळख आणि विचारांची वाटचाल. ऋषीमुनींच्या आश्रमात, संतांच्या अभंगात, ग्रामीण जनतेच्या ओठांवर मराठीचा गंध दरवळत गेला. पुढे हीच भाषा शिवरायांच्या स्वराज्यात सिंहगर्जना बनली. तलवारीपेक्षा धार होती शब्दांना. आदेशही मराठीत, संवादही मराठीत आणि लढ्याची घोषणा देखील मराठीत. 19व्या शतकात मराठी नवे रूप घेऊन आली. नाटकं, लेख, मासिकं, पोवाडे, क्रांतीच्या घोषणा. पण आज असलेल्या शाळा आता फक्त आठवणी बनल्या आहेत. ही भाषा मागे पडत नाहीये, ती मागे ढकलली जात आहे. आणि हे करणारे हात कोणाचे?